आज ratnagiri, sindhudurg, kolhapur, sangli आणि satara जिल्ह्याला red alert. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये, हवामान खात्याचं आवाहन. आज raigad, pune, बीड, हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, तर पालघर, नाशिक वगळता उर्वरित महाराष्ट्रात येलो अलर्ट जारी. नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. solapur जिल्ह्यात पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांनी सतर्क राहावं तसंच शासकीय यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करावं, जिल्हा प्रशासनाचं आवाहन. राज्याच्या अनेक भागात पावसाचा कहर. नागरिकांच्या मदतीसाठी प्रशासनाला सतर्क राहण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची mumbai महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट. मुंबईतील सद्य परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पालिका अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती. मुंबईतील माहीम स्थानक परिसरात एका इमारतीचा काही भाग कोसळला. हाजी कासम नावाची चाळ असल्याची माहिती. मुंबईच्या प्रभादेवी परिसरात संरक्षण भिंत कोसळली. वीर सावरकर मार्गावरील लक्ष्मी निवास आणि कामत हाऊस या सोसायटीची ही भिंत असल्याची माहिती आहे. मुंबईतील मलबार हिल इथं संरक्षण भिंतीचा भाग कोसळला. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून पाहणी. मुंबईतील केम्स कॉर्नर ते मुकेश चौकाच्या दरम्यान रस्ता खचला. रस्ता खचल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. virar मध्ये स्लॅबचं प्लास्टर डोक्यावर कोसळून महिलेचा मृत्यू. गोपरपाडा परिसरातील पूजा अपार्टमेंटचा स्लॅब कोसळला. मुंबईत विक्रोळीच्या कन्नमवार नगर भागात झाड पडलं. घटनेत दोन जखमी तर एका तरुणाचा मृत्यू. घटनेला पालिका प्रशासन जबाबदार असल्याचा स्थानिकांचा आरोप. नवी मुंबईत मुसळधार पावसामुळे सीबीडी मधील जनजीवन विस्कळीत. सीबीडी सेक्टर तीन आणि चार मध्ये चार फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. नवी मुंबईत विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. सीबीडी बेलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर पाणी साचलं. जनजीवनही विस्कळीत झालं होतं. खारघर येथील डोंगर रांगात फिरायला गेलेल्या पाच लोकांना करण्यात आलं रेस्क्यू. खारघर गोल्फ कोर्स मागील डोंगरावरील घटना. पहिल्याच पावसानं उघड केली navi mumbai महानगरपालिकेच्या कामाची पोलखोल. पाणी उपसा करणाऱ्या पंप हाऊसमधील काही पंप बंद. काल रात्री नऊ वाजेपर्यंत रस्त्यावर दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी होतं. कल्याणच्या मोहिली गावात पावसामुळे उल्हास नदीची पाणी पातळी वाढली. अचानक पाणी वाढल्यानं तीन गुराखी अडकले होते. मात्र स्थानिकांनी जीव धोक्यात घालून गुराख्यांची सुटका केली.
अंबरनाथमधील वालधुनी नदीची संरक्षण भिंत पालिकेनं तोडली. पावसाळ्यापूर्वी संरक्षण भिंतीचं काम पूर्ण करणं अपेक्षित असताना नियोजन शून्य काम केल्यामुळे नदीचं पाणी रस्त्यावर येण्याची शक्यता होती. खंडेरायाच्या जेजुरीत देखील मुसळधार पावसाची हजेरी. पावसाच्या पाण्यामुळे गडाच्या पायऱ्यांना धबधब्याचं स्वरूप. मुसळधार पावसानं अक्कलकोट तालुक्यातील वळसंग गावातील सखल भागात पाणी शिरलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत. solapur जिल्ह्यातील बागायतदार शेतकरी अडचणीत. पंढरपुरात पाऊस आषाढी सोहळ्यासाठी अडचण ठरणार असल्याची भीती. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन यंत्रणा कामाला लावली जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश. solapur आत यंदाच्या वर्षी मे महिन्यात तब्बल सहा पटीनं जास्त पाऊस बरसला. मे महिन्यात तेरा दिवस पडलेला पावसात तब्बल एकशे एकाहत्तर पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. solapur जिल्ह्यातही जोरदार पाऊस. बार्शी तालुक्यातून वाहणारी भोगावती नदी दुथडी भरून वाहू लागली. नदीकाठच्या आठ ते नऊ गावांना सतर्कतेचा इशारा. बार्शी तालुक्यात काढणीला आलेलं उडीद पीक अवकाळी पावसामुळे वाहून गेलं. गेल्या दहा ते बारा दिवसात जिल्ह्यातील पडणाऱ्या सततच्या पावसामुळे उडीद पिकाचं प्रचंड नुकसान. बार्शी तालुक्यातील अनेक गावात पावसाची जोरदार बॅटिंग. तालुक्यातील वैराग भागाला पावसानं अक्षरशः झोडपलं. तळवडे गावातील घरांमध्ये पाणी शिरल्यानं अनेकांचं नुकसानही झालं. solapur जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं नुकसान. खरबूज पीक पूर्णतः जमीनदोस्त. लातूरमध्ये सलग बाराव्या दिवशी पावसाची हजेरी. विजेच्या कडकडाटासह तुफान पाऊस. अहिल्यानगर जिल्ह्यात मे महिन्यात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस. पावसामुळे जिल्ह्यातील आठशे हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. खरीप पेरणीवर देखील परिणाम होणार. raigad च्या श्रीवर्धनमध्ये मुसळधार पावसाचा फटका. अनेक भागात पावसाचं पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. ratnagiri च्या दापोलीतील वणंदमध्ये राजेंद्र कोळंबे नामक व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात सायकलीसहित वाहून गेली. कामावरून घरी जात असताना पाण्याच्या लोंढ्यानं कोळंबे वाहून गेले. श्रीवर्धनमधील दांडा समुद्रकिनारी भरावाचं काम सुरू असताना मशीन वाहून गेली. क्रेनच्या साहाय्यानं वाहन वाहून जाणाऱ्या मशिनीला बाहेर काढलं. ratnagiri च्या मंडणगडमध्ये पावसाचा कहर. गेल्या चोवीस तासात दोनशे अकरा पूर्णांक पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
मुसळधार पावसाचा गणेश मूर्तिकारांना मोठा फटका. गणेश मूर्तींचे माहेरघर पेण पाण्याखाली. असंख्य मूर्तींना पाणी लागल्यानं मूर्तिकार चिंतेत. पावसामुळे खेड दापोली रस्ता बंद. संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा, मनसेचे वैभव खेडकरांची मागणी. खेड दापोली महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्यानं खेडकर यांनी केली कारवाईची मागणी. raigad मध्ये वीज कोसळून सोळा वर्षीय मुलाचा मृत्यू. मुरबाड तालुक्यातील इंदे गावातील घटना. कुटुंबाला शासकीय मदत मिळावी, स्थानिकांची मागणी. बारामतीच्या पिंपळा गावातील लहान मोठ्या व्यावसायिकांचं मोठं नुकसान. कालव्याचं पाणी हॉटेलमध्ये शिरल्यानं पीव्हीसी मशीन भिजून पाच लाखांचं नुकसान. इंदापूर तालुक्यातील सणसर त्याचबरोबर हिंगणेवाडी गावाला पावसाचा फटका. मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. पुण्याच्या दौंडमध्ये वृद्ध महिलेच्या अंगावर घराची भिंत पडून मृत्यू. एका जुन्या इमारतीत महिला बसून असताना ही घटना घडली. पुण्यात मुसळधार पाऊस. पावसामुळे कोथरूडमधील कर्वेनगर परिसरात झाड पडलं. घटनेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. नाशिकच्या लासलगावलाही पावसानं झोडपलं. पाऊण तासात शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद. अनेकांच्या दुकानात पावसाचं पाणी शिरल्यानं उडाली तारांबळ. अकोल्यातल्या अकोट तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी. केळी, ज्वारीसह अन्य पिकांचं अतोनात नुकसान. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्केंची आपत्ती विभाग कक्षाला भेट. ठाणे शहरातील पावसाच्या सद्य परिस्थितीचा आढावाही घेतला. जितेंद्र आव्हाड यांनी आढावा घेतला. एका पावसात मुंबईत तर बुडाली, पण मेट्रो भुयारी मार्गात पाणी शिरल्यानं भ्रष्टाचार उघडा पडला. उद्धव ठाकरेंकडून एक्सपोस्ट करत सरकारवर निशाणा. जनतेच्या पैशाची या काळात फक्त लूट झाली, सरकारला ठाकरेंचा टोला. पहिल्याच पावसात मुंबईची दाणादाण. राजकारण सोडा आणि मुंबईकडे लक्ष द्या, आदित्य ठाकरेंचा शिंदेंना सल्ला. भाजपा आणि शिंदे राजकारणा राजकारण करतायत, राज्याच्या कामात कुणाचंही लक्ष नाहीये. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची अवस्था चोर मचाये शोर सारखी, आशिष शेलारांचा हल्लाबोल. तर मुंबईला तुंबई करण्यामागे ठाकरेंचा हात असल्याचीही टीका. भिवंडी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर खासदार बाळ्यामामा नाराज. नालेसफाईचा बाळ्यामामांनी घेतला आढावा. नालेसफाई पूर्ण झाली नसल्याचं बाळ्यामामांचा आरोप. नाशिकमध्ये पावसामुळे कांदा वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करण्याचे मंत्री छगन भुजबळांचे आदेश.
राज्यात बरसत असलेल्या पावसामुळे अनेक भागात शेतीचं नुकसान, तर यवतमाळमध्ये मंत्री जयकुमार गोरेंनी पंचनाम्याचेही आदेश दिले. बारामतीत खासदार सुनेत्रा पवारांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. पंचनामे सुरू असल्याची सुनेत्रा पवारांची प्रतिक्रिया.